global warming, जागतिक तापमान वाढ या सगळ्या गोष्टींचा फटका जगाला बसतोय. आफ्रिका खंडातील तर अनेक देशांमध्ये दुष्काळाची स्थिती निर्माण झाली आणि त्याचा सर्वाधिक परिणाम नामिबिया या देशावर झालाय. सध्या नामिबियात अन्नधान्याचा भीषण तुटवडा आहे आणि भूकबळीने तिथल्या लोकांचा मृत्यू होतोय. देशातील एकूण लोकसंख्येपैकी चौदा लाख लोकांना याची सर्वाधिक झळ बसताना दिसतीये. नामिबियात असं घडतंय, पण या परिस्थितीचा सामना करण्यासाठी आणि तिथल्या लोकांचं पोट भरण्यासाठी नामिबिया सरकारने जी योजना आखली आहे ती ऐकून तुम्हाला चक्कर येईल. नामिबियातल्या लोकांचं पोट भरण्यासाठी इथल्या डझनभर हत्ती आणि पानघोड्यांसह शेकडो वन्य प्राण्यांना मारण्याची योजना देशाने ऐकली आहे. विचित्र वाटलं ना? पण हे खरंय. माणसं जिवंत ठेवण्यासाठी आता इथल्या प्राण्यांना आपला बळी द्यावा लागणार. आता इथं नेमकी अशी परिस्थिती का उद्भवली? खरंच या देशात शेकडो प्राण्यांची हत्या करण्यात येईल का आणि याचा काय परिणाम होईल, बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. नामिबियाच्या पर्यावरण, वनीकरण आणि पर्यटन मंत्रालयाने सव्वीस ऑगस्टला एक निवेदन प्रसिद्ध केलं. त्यात त्यांनी म्हटलंय की सातशेहून अधिक प्राण्यांना ठार करून त्यांचा मांस लोकांना खाऊ घालणार आहेत. एकूण सातशे तेवीस प्राण्यांपैकी तीस पानघोडे, साठ म्हशी, पन्नास काळवीट, शंभर ब्ल्यू वाईल्ड बीस्ट म्हणजे जंगली बैल, तीनशे झेब्रा, त्र्याऐंशी हत्ती आणि शंभर नीलगाई यांचा यात समावेश आहे. यातील दीडशेहून अधिक प्राण्यांना आधीच मारून त्यातून त्रेसष्ट टन मांस मिळवण्यात आलंय. हे करणं आज आवश्यक आहे. नैसर्गिक संसाधनांचा वापर नामिबियाच्या नागरिकांच्या फायद्यासाठी केला जात आहे असं स्पष्टीकरण नामिबिया सरकारनं दिलं आहे. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे वन्य प्राण्यांची हत्या करणं इतकं कॅज्युअल आहे का? तर जगभरात विविध प्रजातींच्या वन्य प्राण्यांची शिकार केली जातेच. नामिबियाच्या यादीत असलेले झेब्रा, जंगली बैल आणि नीलगाय यांसारख्या प्राणी सामान्यतः दक्षिण आफ्रिकन प्रदेशातील लोक नेहमी खातात. युनायटेड नेशन एन्व्हायरमेंट प्रोग्रामचे आफ्रिका कार्यालयाचे संचालक रोज वेम्बाज यांनी असं म्हटलंय की या प्राण्यांची कत्तल वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध शाश्वत पद्धतीचा वापर करून केली जाते. त्यात प्राणी कल्याणाचा विचार आहेच आणि देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय वचनबद्धता आणि कायद्याचं पालन केलं जात आहे. त्यामुळे काळजीचं कारण नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आता नामिबियामध्ये भीषण दुष्काळाची स्थिती निर्माण होण्याची कारणं काय आहेत ते बघूया. नामिबिया हा दुष्काळग्रस्त प्रदेश आफ्रिका खंडाच्या दक्षिण भागात आहे. या प्रदेशात दुष्काळयुक्त स्थिती याआधीही वारंवार निर्माण झाली आहे. दोन हजार तेरा, दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणीस मध्ये मोठ्या प्रमाणातील दुष्काळामुळे या देशाने राष्ट्रीय आणीबाणी घोषित केली होती. परंतु सध्याचा दुष्काळ हा मोठा आणि विनाशकारी आहे असं नामिबियातील जागतिक वन्यजीव विभागाचं म्हणणं आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये नामिबियाच्या शेजारील देशात बोत्सवानामध्ये दुष्काळाची सुरुवात झाली. पुढे हा दुष्काळ अंगोला, जांबिया, झिम्बाब्वे आणि नामिबियामध्ये पसरला आणि त्याने भीषण रूप धारण केलं.
आज दक्षिण आफ्रिकेच्या बहुतेक भागांवर दुष्काळाचा परिणाम झाला असे युरोपियन कमिशनच्या अहवालात म्हटलं गेलंय. परिस्थिती एवढी वाईट आहे की मुख्यतः एल निनोमुळे प्रदेशात तीव्र उष्णता आणि कोरड्या हवामानाची परिस्थिती निर्माण झाली आहे. आता तुम्ही असं म्हणाल की एल निनो म्हणजे काय, तर त्याचं असं आहे की पॅसिफिक महासागर हा पृथ्वीवरचा सर्वात मोठा महासागर आहे. त्यामुळे तिथल्या वारे आणि प्रवाहांचा जगावर थेट परिणाम होताना दिसतो. इसवी सन पंधराशेच्या सुमारास पेरू देशाच्या पश्चिम किनाऱ्यावर लहान बोटीतून मासेमारी करणाऱ्या कोळ्यांना पॅसिफिक महासागराचे तापमान सुमारे चार ते सात वर्षांनी वाढत असल्याचं सर्वप्रथम लक्षात आलं. पाण्याचं तापमान वाढण्याची घटना सहसा नाताळाच्या सुरुवातीस घडते, त्यामुळे त्या घटनेचे नामकरण एल निनो म्हणजे येशूचा मुलगा किंवा छोटा मुलगा असं केलं गेलं. इसवी सन सतराशे ते एकोणवीसशेच्या दरम्यान अनेक युरोपीय खलाशांनी या तापमानवाढीच्या नोंदी लिहून ठेवल्यात. अठराशे एक्क्याण्णव मध्ये पेरू देशातील डॉक्टर लुईस करांजा या भूगोल तज्ज्ञाने दक्षिण अमेरिकेच्या पाऊस पाणी आणि हवामानातील विचित्र बदल हे एल निनोमुळे होतात असं संशोधन प्रसिद्ध केलं. अन्नसाठा कमी झाल्यामुळे किमती गगनाला भिडल्यात, ज्यामुळे अन्नधान्याची उपलब्धता कमी झाली आहे. एप्रिल ते जून दोन हजार चोवीस दरम्यान अंदाजे बारा लाख लोकांना नामिबियामध्ये तीव्र अन्न टंचाईचा सामना करावा लागलाय. इथे पाच वर्षाखालील मुलांमधील कुपोषण वाढलं आहे आणि काही भागात मृत्यूचीही नोंद करण्यात आली आहे. महिला आणि मुलींना अन्न आणि पाण्यासाठी जास्त अंतर चालावे लागत असल्यामुळे हिंसाचाराचा आणि संघर्षाचा धोकाही इथे वाढला आहे. नामिबियात केवळ मांसासाठी वन्य प्राण्यांना मारलं जात असून इथल्या सरकारला भीती आहे की दुष्काळामुळे प्राणी अन्न आणि पाण्याच्या शोधात स्थलांतरित होतील आणि मग त्यामुळे प्राणी आणि माणसाच्या संघर्षाची परिस्थिती निर्माण होईल. देशात चोवीस हजार हत्तींसह वन्य प्राण्यांची लक्षणीय संख्या आहे. ही प्राण्यांची जगातील सर्वात मोठी वन्य प्राण्यांची संख्या आहे. नामिबियाच्या पर्यावरण, वनीकरण आणि पर्यटन मंत्रालयाच्या निवेदनात असंही म्हटलंय की काही प्राण्यांच्या कत्तलीमुळे वन्यजीवांवर दुष्काळाचा परिणाम कमी होईल, चारा आणि पाण्याची उपलब्धता व्यवस्थापित करण्यास मदत होईल. नामिबियातील ही परिस्थिती आणि त्यावर तिथल्या सरकारने काढलेला उपाय प्रत्येकाला विचार करायला लावणार आहे, कारण global warming, तापमान वाढ या समस्या मानवामुळे निर्माण झाल्या आहेत आणि आता त्याचा दुष्परिणामावर उपाय म्हणून प्राण्यांची हत्या. या पृथ्वीवर जेवढा मानवाचा हक्क आहे तेवढाच इथल्या प्रत्येक सजीवाचा. आणीबाणीमध्ये प्रत्येकजण स्वतःचा विचार करतो, पण माणसाने इतिहासापासून फक्त स्वतःचाच विचार केलाय आणि याही घटनेतून ते सिद्ध होते. आता या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा.